एम टी एच एलच्या स्टार्टिंग पॉइंटला आपण पाहणी केली नरेंद्र मोदींचा जिथून प्रवास सुरू होईल तिथून विमानतळापर्यंतच्या मार्गावर काम सुरू केलं आहे मार्गाचे सुशोभीकरण करणार आहोत स्थानिकांच्या सर्व मागण्या पूर्ण होतील अद्ययावत कंट्रोल रूम येथे आहे कोणी नियम पाळले नाही तर तिथे कॅप्चर होणार आहे शिवडी नावा शेवा अटल सेतू प्रकल्प हा गेम चेंजर आहे अटल सेतू मुंबईकरांना दिलासा देणारा प्रकल्प आहे स्टार्टिंग आपण सगळी पाहणी केली त्याप्रमाणे आता एक्झिट पॉईंट आहे आपला उरण जिथे चिरले थि तिथे लँड होतो तिथपर्यंत हो आलो आहे आणि पूर्णपणे जिथून मोदी साहेबांचे प्रवास सुरू होईल आणि तो पूर्णपणे व्हेन्यूपर्यंत म्हणजे जिथे एअरपोर्ट साईडला हा संपूर्ण परिसर जो आहे हा याच्यावर काम सुरू केलेला आहे आमच्या तिकडे मुंबई महापालिका शिडको त्याचबरोबर एम एम आर डी ए पनवेल महापालिका या सगळ्यांनी काम सुरू केलं आहे आणि हा संपूर्ण परिसर जो आहे फक्त उद्घाटन म्हणून नाही तर पूर्णपणे रस्ते बिलकुल चांगले असतील चांगले स्वच्छ असतील सुशोभीकरण असेल काही ठिकाणी आपल्याला वॉल पेंटिंग असेल वॉल असेल तर ते पेंटिंग करू ब्युटिफिकेशन करू आणि अगदी या लोकांना हे परमनंट फक्त उद्घाटनापुरतं नाही परमानंट हा संपूर्ण परिसर चांगला होता स्थानिकांच्या मागण्या होत्या महेश बालजी स्थानिकांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या जातील स्थानिकांवर अन्याय होणार नाही हे सरकार स्थानिकांचं आहे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे त्यामुळे सर्वसामान्याला पहिलं प्राधान्य होते मच्छीमारांचे जे प्रश्न आहे तेही सोडवण्याच्या सूचना आम्ही मुखर्जीने दिल्यात आणि या उद्घाटनामध्ये आणखी पण उद्घाटन आहे ऑरेंज गेटचं उद्घाटन आहे ट्विन टनलचं उद्घाटन आहे आणि उरणचं रेल्वेचं आपलं उद्घाटन आहे आणि मेट्रोची जी उद्घाटन झाली ते आपण असेच सुरू केलं होतं ते लोकार्पण अधिकृतपणे होईल असा भरगतचं कार्यक्रम या ठिकाणी जवळपास पन्नास हजार कोटी रुप एकोणपन्नास हजार कोटी रुपयांचे हे प्रकल्पाचं लोकार्पण आणि भूमिपूजन होतं आहे हे अतिशय गेम चेंजर हा प्रकल्प आहे हा प्रकल्प लाखो लोकांना दिलासा देणारा ठरणार आहे რაც <muchas> მოთხოვნაშია